एक, दोन आणि तीन जॉ ज्या चेकला आहे त्याला थ्री जॉ चेक म्हणतात आणि फोर जॉ चेकमध्ये चार जॉ राहतात. थ्री जॉ चेकमध्ये आपण जॉब फिट करताना त्याला थ्रो करावा लागत नाही, तो ऑटोमॅटिक जॉ एकत्र येतात आणि जॉब थ्रो होतो. पण फोर जॉ चेकवर आपल्याला मार्किंग गेजच्या साहाय्याने त्याला पूर्ण जॉब जसा पाहिजे आपल्याला त्या सेटिंगमध्ये आपल्याला थ्रो करावा लागतो. दोन प्रकारचे चेक आहे, कोणते? थ्री जॉ चेक आणि फोर जॉ चेक. त्याच्यानंतर मशीनमध्ये आलेले हे बेड. बेड म्हणजे काय? हे कॅरियर जे आहे पूर्ण, हे कॅरियर वाहून नेण्यासाठी आपल्याला जे सपोर्ट लागतो त्याच्यासाठी हे बेड वापरतात. त्याच्यात दोन प्रकारचा बेड आहे, फ्लॅट बेड आणि व्ही बेड. फ्लॅट म्हणजे काय आहे, याच्यावर फक्त घेऊन चालणार आणि व्ही बेडवरती आपल्याला ॲक्युरेसीमध्ये जॉब करताना त्याच्यात प्ले येत नाही, त्याच्यासाठी व्ही बेड आणि फ्लॅट बेड दोन प्रकारचे असतात. त्याच्यानंतर कटिंग, जो जॉब आपण फिटिंग करतो आणि त्याचे टर्निंग करण्यासाठी म्हणजे काय, त्याचे वर्किंग करण्यासाठी ज्याचा उपयोग करतो त्याला आपण याला कटिंग टूल म्हणतो. काय? Cutting tool. ह्यो जो कटिंग टूल आहे ह्यो HS high speed स्टीलपासून बनवलेला असतो आणि हे मटेरियल जे असतं ते माइल्ड स्टील म्हणजे कमी याचं राहतं. ह्या HSने म्हणजे हाय स्पीड स्टीलच्या मटेरियलने आपण हे मटेरियल कट करू शकतो, पण MSने हे कट करू शकत नाही. त्याच्याकरता मटेरियल, रॉ मटेरियल जे असतं ते MS असतं आणि कटिंग टूलचं मटेरियल HS असतं. आलं लक्षात? त्याच्यानंतर हे टूल पोस्ट. टूल पोस्टचा उपयोग कशासाठी करता? आपल्याला जे कटिंग टूल बांधायचे असतात त्याच्यासाठी आपल्याला ह्या टूल पोस्टमध्ये बांधले जाते. हे असे चार प्रकारचे टूल आपण इथं बांधू शकतो. एक साईडला, दोन साईडला, तीन, जसे ऑपरेशन असेल आणि पाहिजे तसे चार टूल आपण याच्यात बांधू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जर ऑपरेशन असेल तर मग याच्यातून चेंज करून आपण ते करू शकतो. पण मेन आपला जो टूल आहे त्याला म्हणतात कटिंग टूल. याने आपण सगळंच काही ऑपरेशन करू शकतो. आलं लक्षात? त्याच्यानंतर हे नर्लिंग टूल. हे नर्लिंग टूलचे दोन रोल आहे याला. हे नर्लिंग कशासाठी राहते? हाताला ग्रीप मिळायसाठी आणि प्रत्येक वेळेस आपल्याला नट बोल्ट फिटिंगला वेळ लागतो, त्याच्याकरता आपण ग्रीप मिळून फास्ट सर्व हे करू शकतो, खोल फिटिंग करू शकतो. त्याच्यासाठी नर्लिंग राहते का हाताला ग्रीप मिळते आणि आपण सहजरित्या त्याला खोल फिटिंग करू शकतो. त्याच्यासाठी वापरलेलं गेलेलं आहे याला हे नर्लिंग टूल. हे तुमच्यापर्यंत येत नाही, परंतु तुम्हाला दाखवतो. हे झालं नर्लिंग टूल. त्याच्यानंतर हे टूल पोस्ट आलं लक्षात? त्याच्यानंतर याला म्हणतात कंपाऊंड स्लाईड. या कंपाऊंड स्लाईडचा उपयोग आपला टेपर करण्यासाठी होतो. त्याच्यासाठी इथं डिग्री दिलेली असते. जे नट बोल्ट ओपन केले की आपण पाहिजे त्या डिग्रीमध्ये आपण त्याला सेट करून त्याचं टेपर मारू शकतो. टेपर म्हणजे काय, असं तिरपं जे करतो, हे बघा इथं दिलेलं आहे असं, याला टेपर म्हणतात. आणि हे जे टेपर मारायचं असतं याचं डायमीटर जे दिलेलं असतं, मोठं डायमीटर आणि लहान डायमीटर याचा गुणाकार भागाकार करून जी काही डिग्री मिळते आपल्याला ती डिग्री आपण याच्यावर सेट करतो, जसं डायमीटर टेपरचं दिलेलं असेल त्या पद्धतीने. झालं हे कंपाऊंड स्लेट. आणि याला म्हणतात क्रॉस लाईट. क्रॉस लाईट म्हणजे काय, हे असं आडवे रेषेत चालतं. म्हणजे काय करणार, हे आडवे फेसिंग जे समोरचा जो फेस राहतो त्याचे फेसिंग करण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. पण ह्या कटिंग टूलला आपण 45 अँगलमध्ये सेट करावा लागतो. ह्यो जो कटिंग पॉईंट आहे ह्यो जॉबच्या याला फेसला 45 अँगलमध्ये असा सेट करायचा असतो आणि त्याच्यानंतर जे मटेरियल कट होईल. परंतु जर असं 90 डिग्रीमध्ये ठेवलं काय होईल, तो फक्त असा टच होईल, मटेरियल कट होणार नाही. त्याच्याकरता त्याला अँगल द्यावा लागतो. त्याच्यासाठी आपण याला वरच्यावरही देऊ शकतो किंवा हे खोल फिटिंग करू शकतो. हे झालं तुमचं क्रॉस लाईट. कशासाठी, हे फेसिंग करण्यासाठी. आणि हे जे पूर्ण वाहून नेण्यासाठी जे वापरलेलं त्याला म्हणते हे कॅरियर. या कॅरियरचा उपयोग आपल्याला टर्निंग करण्यासाठी, सरळ रेषेत टर्निंग करण्यासाठी. आता हे झालं तुमचं फेसिंगसाठी हे वापरलं असेल क्रॉस लाईट. परंतु फेसिंग टर्निंग करताना हे जो टूल आहे हे आपण जॉबला जो सेट करतो, सेट केल्यानंतर जे डायमेन्शन कट करायचं असतं ते याच्यावर आपण क्रॉस लाईटवर सेट करून याला सोडून देतो आणि हे कॅरियर असं सरळ रेषेत चालवतो. म्हणजे आपण जेवढं त्याला मटेरियल कट करायला जे दिलेलं आहे तेवढं आपण सरळ रेषेत असं टर्निंग करू शकतो. याला असं सरळ रेषेत चालवलं तर वरील मटेरियल कट होतं. त्याच्यानंतर याला म्हणतात टेल स्टॉक. या टेल स्टॉकमध्ये आता जे तुम्हाला सेंटर ड्रिल मारायचं करायचं असेल तर याच्या ते स्पिंडल ह्या स्पिंडलमध्ये ड्रिल चेक आपण फिट केला. यो याला ओपन करायचं असं, हे लॉक काढलं, हे समोर घेतलं असं की या जॉबच्या जवळ आणायचं, याला परत लॉक करायचं आणि हे जे फिरवलं असं तर हे आपलं लॉक झालेलं असल्यावर स्थिर राहील, जॉब फिरत राहील. सुरुवातीला सेंटर मारून घेतो. का सेंटर मारतो, ज्यावेळेस आपण ड्रिल मारतो त्यावेळेस तो असा व्हायब्रेट होऊ नये त्याच्यासाठी आपण आधी सेंटर ड्रिल मारतो. आणि दुसरा उपयोग, जर जास्त लांब जॉब असेल तर त्याला सपोर्ट देण्यासाठी आपण सेंटर मारून रिव्हॉल्विंग सेंटरचा उपयोग करतो. रिव्हॉल्विंग सेंटर म्हणजे काय, एक ते त्या मशीनवर बसवलेलं आहे बघा ड्रिल, ह्यो फक्त काय करेल 5 mm पर्यंत तो आपल्याला होल मारून देईल. त्याच्यानंतर आपल्याला सपोर्ट द्यायचा की पुढं ड्रिलिंग करायची, त्याच्यासाठी आपण त्याचा उपयोग करतो. हे टेस्ट स्टॉक झाला, त्याच्यानंतर हे ड्रिल चेक झाला, हे सेंटर ड्रिल झालं, हे झाला कटिंग टूल आणि हे झाला चेक. हे तुमचं हेड स्टॉक.
आलं. ड्रिलचा काय उपयोग होतो आणि चेक किती प्रकारचे आहे?
दोन.
दोन प्रकारचे. आपण जो आता वापर करणार त्याचं नाव जो काय आहे आणि फोर जा चेक जो दाखवलेला आहे समोर त्याला करावं लागत नाही.
थ्री.
हे झालं. त्याच्यानंतर आता प्रॅक्टिकली जॉब करून दाखवतो, फेशिंग कशी करायची, टर्निंग कशी. यांनी चेकने आपण या कीने आपण चावी हा या असं जॉब काढू शकतो, बसू शकतो, सगळं करू शकतो.
चावी आहे ती.
हां, त्याच्यानंतर ही टूल जर ब्लंट झाले तर हे काढायसाठी परत फिटिंग करण्यासाठी ही की वापरते, याला टूल पोस्ट की म्हणतात. आलं लक्षात? आता तुम्हाला फेशिंग आणि टर्निंग कशी करायची ते करून राहिले आहे जॉबला. हां, हे असं फिट केलं आहे, पूर्ण टाईट करायचं त्याला, म्हणजे तो व्हायब्रेट व्हायला नको. आणि कटिंग टूल जो आहे हे जॉबच्या सेंटरला येण्यासाठी, जर सेंटरला नसेल तर जॉब येऊ
आपला खराब होऊ शकतो,
खराब होतो किंवा जॉबचं घर्षण होऊन फक्त टूल ब्लंट होईल.
घर्षण.
त्याच्याकरता हे पॉईंट आणि जॉबचं सेंटर हे बरोबर आलं पाहिजे. त्याच्यासाठी जर समजा खाली असेल टूल तर आपण त्याला सपोर्ट देतो, त्याला पॅकिंग म्हणतो, खालून पॅकिंग पट्ट्या टाकतो आणि सेंटर काढतो. आता ऑलरेडी मी सेंटर काढलेले आहे आधी, त्याच्यामुळं फक्त दाखवतो तुम्हाला. आता ज्यावेळेस फेसिंग करायची मशीन चालू
ये अरे तुम्ही आले इतका उशिरा का रे?
असा हे अँगल असं इथं टच करून बघायचा आणि इथं हे बघा जो पॉईंट टच झाला त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये गॅप आहे, म्हणजे फक्त पॉईंटच तुमचा टच झालेला आहे. जर समजा हे फेस टच झाला असतं काय झालं असतं, त्याची फेसिंग होणार नाही. आता हे बघा मशीन सुरू करतो. हा बघा थोडं या साईडला या, हे आता चालू झाली.
इकडून या इकडून या असे मागे.
आता या कॅरियरने मी काय केलं, हे टूल समोर आणला जॉबच्या फेस जवळ. हे बघा असं इथं टच केला या कॅरियरने, हां इथं टच झाला, हे बघितलं मी. आता मग काय केलं, या क्रॉस लाईटनी थोडंसं त्याला तिथं जागा केली मटेरियल कटिंग करण्यासाठी. याला प्रेस करून कटिंग टूल समोर घेतला आणि याला सोडून दिला आणि याला असं सरळ रेषेत असं रनिंगमध्ये ठेवायचं कंटिन्यू, तेव्हा फेस कंप्लीट येईल त्याचा. नाही झालं पूर्ण, कारण हे जे मटेरियल राहते एक क्रॉस कट करेल राहतं, त्याच्यासाठी फेसिंग परफेक्ट केली तरच आपल्याला मेजरमेंट 0 0 घेता येईल.
बरोबर.
आलं लक्षात? परत काय हां, त्याच्यानंतर आपण चालू करायचं, त्याला रनिंगमध्ये ठेवायचं कंटिन्यू, तर फिनिशिंग आणि ते येईल. नाही तर ह्या हँडलला धरून जर फिरवलं तर कुठं तरी थांबत जाईल, ते मध्येच स्टेप तयार होतील त्याला, ते व्हायला नको म्हणून हे कंटिन्यू जॉब आपला असा रनिंगमध्ये ठेवायचा हँडल.
आला इथपर्यंत जे काय आपल्याला मेजरमेंट देईल राहील तिथपर्यंत आणायचं. परत याला टूलला पाठीमागं घ्यायचं, घर्षण करायचं नाही, असं बाहेर घ्यायचा, नंतर याला वापस घ्यायचं. याला काय म्हणता? टर्निंग. आणि याला काय म्हणता?
फेसिंग.
फेसिंग. आलं लक्षात? टर्निंगसाठी कसं यूज करायचं, फेसिंगसाठी कसं कटिंग टूल यूज करायचं. त्याच्यानंतर
फेसिंगसाठी हा अँगल इथं टच करायचा आणि फेसिंग याला टर्निंगसाठी वरती तो 90 डिग्रीमध्ये, 90 डिग्रीत घेऊ.
वरती टच करायचं. त्याच्यानंतर आता तुम्हाला सेंटर मारायचं आहे, त्याच्यासाठी सेंटर ड्रिल ह्यो जो चेक आहे, ह्यो चेक मी याच्यामध्ये ऑलरेडी फिट केलेला आहे, काढून दाखवतो तुम्हाला. हे बघा, याला टेपर मारलेलं आहे, म्हणून हे काय होतं, आपण ज्यावेळेस स्पिंडल बाहेर फिरू तर याचं आणि याचं हे झालं, सेटिंग झाली की हे कधीच फिरणार नाही, कुठंच नाही, कारण टेपरची याची डिग्री आणि त्याची डिग्री सेम दिलेली असते. त्याच्याकरता आपण टेपर टर्निंगसाठी हे वापरतो. काय म्हणतो त्याला,
Sir.
काय म्हणता याला, काय सांगितलं मी आता तुम्हाला?
मग
ठेवा आता.
Compound.
Compound slide काय?
हां, आता काय करायचं,
कंपाऊंड स्लाईड ही
आता त्याच्यानंतर याला असं समोर घ्यायचं आहे, टेस्ट स्टॉक आहे, या टेस्ट स्टॉकमध्ये आपण ड्रिल चेक फिट केला, याला लॉक करायचं आणि आता परत मशीन चालू करायची. आणि हे जे हँडल आहे, या हँडलने आपण त्याला असं समोर घ्यायचं. हे लॉक असल्यामुळं बाहेर जाणार नाही, तो टाईट असल्यामुळं मागे जाणार नाही. आणि ह्या पद्धतीने तुमचे अशा पद्धतीने याला फिरवत राहायचं, जितकं सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही हे इथं ड्रिल सेंटर मारू शकता. हे झालं तुमचं सेंटर. याला परत रिटर्न घ्यायचं, लॉक खोलायचं आणि याला आहे त्या जागेवर परत आणून लॉक करून द्यायचं. हे बघा, झालं तुमचं सेंटर. आलं का लक्षात? कॅलिपर हे 0 ते 150 mm पर्यंत आपण याचं मेजरमेंट घेऊ शकतो. या 0 पासून तर या 150 mm पर्यंत. आता आपल्या जॉबची साईज किती त्याच्यावर अवलंबून आहे. आपण समजा जे काय असेल ते यांनी चेक करायचं. याच्यापेक्षा जर मोठा जॉब असेल तर आपण 300 mmचं सुद्धा वर्नियर वापरू शकतो. हां, आता ह्यो जो जॉब आहे आपल्याला ह्यो कमी साईजचा आहे. आता हे चेक करताना, ओडी चेक करताना अशी करायची ह्या साईडने, आणि लेंथ चेक करताना जर असा जॉब बांधलेला असेल तर आपण ह्या साईडने चेक करू, असं या फेसला टच करून इथं बी चेक करू शकतो किती टर्निंग झाली. आणि नंतर जे मेजरमेंट आहे आपलं हे 40 mm पर्यंत घेतलेलं आहे आपण, म्हणजे याची लांबी किती झाली तुमची 40. आता व्हर्नियर जे कसं चेक करायचं, जे स्लायडिंग स्केल ही खाल ह्या हातातली याला आणि ही मेन स्केल, हे 0 0 सेट करायचे.
खालची आणि मेन स्केल.
आणि दिलेलं मेजरमेंट जे आहे, समजा एक रेषा जर समोर घेतलं 1 mm होतं, त्याच्यानंतर जसं स्केलवर आहे तुमचे त्या पद्धतीने याला स्लायडिंग करत राहायचं आणि दिलेल्या मेजरमेंटप्रमाणे जॉब बनवायचं. आता 20 mm मध्ये आपल्याला स्टेप टर्निंग तयार करायची. मग काय करायचं, हे 0 जो आहे हे 20वर सेट करायचा, असा हे सेट केला, याला लॉक करायचं आणि हे जो फेस मारलेला आहे आपण इथं टच करायचा आणि आपला जो कटिंग टूल आहे याने इथं मार्किंग करून करून घ्यायची. हे बघा, अशी मार्किंग आता मी इथं करून देतो तुम्हाला.
ही झाली तुमची इथं मार्किंग. आता ह्या 20 पर्यंतच आपल्याला त्याचे कटिंग करायचे.
कटिंग करायचं.
किती डायमीटर दिलेलं असेल त्या पद्धतीने करायचं. आता हे इथं मी अंदाजे घेऊन तुम्हाला करून देतो. हे समजा हे बघा, आता त्याला 20 लेंथपर्यंतच असं न्यायचं याला. बस इथपर्यंत आलं. या कटिंग टूलला बाहेर घ्यायचं आणि जे मेजरमेंट दिलेलं आहे, आता XYZ measurement दिलेलं आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपण काय करू आता ते ड्रॉइंगप्रमाणे जे दिलेलं असेल त्या पद्धतीने करायचं.
ते मोजून घ्यायचं म्हणून.
परत असं चेक करायचं व्हर्नियरनी का आपल्याला किती पाहिजे आणि किती झालेलं आहे. परत असं चेक केलं की हे बघा आता तुमचं झालं 36 mm. परत मी आणखी 1 mm मटेरियल कट करतो. परत याला चालू करायचं, इथं टच करायचं आणि या मायक्रो कॉलरवर हे बघा इथून हे 1 mm घेतो, याच्यापासून इथपर्यंत घेतलं की हे 1 mm झालं. आता परत काय केलं, याला सोडून दिलं आणि असं याला सरळ रेषेत चालवलं. हे झालं तुमचं 20 लेंथपर्यंत तुमचं डायमीटर 34, 34. आता जे शार्प एज आलेलं असतं याला, हे समोर हे बघा आता शार्प एज आलेलं आहे अशा हाताला, याला काय करायचं, रेडियस म्हणजे चांपर मारायचं आहे. काय करायचं त्याला चांपर म्हणतो आपण. चांपर ड्रॉइंगमध्ये किती दिलेलं आहे ते आधी बघून घ्यायचं. कुठं 2 mmचा दिलेला असतो, कुठं 2.5 mmचा, कुठं काही दिलेला असतो. त्यावेळेस याला चांपर मारताना हे बघा, जसं पहिलं सुरुवातीला सांगितलं का रेडियस चांपर डिग्री द्यायची त्याला, त्या पद्धतीने या कटिंग टूलला डिग्री द्यायची 45 अँगलमध्ये. तसं चांपरच्या पुढं लिहिलेलं असतं किती mmपर्यंत डिग्रीमध्ये मारायचं, तर 45 कंपल्सरी. मग हे टूल आपण इथून ही कंपाऊंड स्लाईड खोलून इथं डिग्री सेट करू शकतो, पण इतका वेळ आहे का आपल्याजवळ? नाही. त्याच्यामुळं आपण काय करायचं, कटिंग टूललाच अँगल द्यायचा. आता मी जो अँगल दिला जो बघायचा असं इथं आणून घेऊ, कटिंग एज तयार झाला इथं. याच्यापेक्षा अजून जास्त पाहिजे असलं तर अजून थोडंसं याला मी फिरवून घेतलं आणि याला लॉक करून घ्यायचं आणि इथं या कॉर्नरला टच केलं का परत असं चालू करायचं आणि ह्या कॅरियर आणि याला समोर न्यायचं, असं याला इथं चांपर मारायचं. हे झाला तुमचा 2 mmचा चांपर. परत इथं न्यायचं, परत इथंही चांपर मारून घ्यायचं, याला म्हणतात चांपर. आलं लक्षात? त्याच्यानंतर झाली सेंटर ड्रिल आणि फेसिंग चांपर हे कंप्लीट झालं. याच्यात काही आता अडचण आहे कोणाला?